मित्रांनो, दिवाळीचा उत्सव संपन्न होतो किंवा दिवाळी होऊन जाते आणि मग दिवाळीमध्ये आपण सगळे धमाल करत असतो. राजकारणामध्ये निवडणूक ही सुद्धा एक दिवाळीच असते आणि दिवाळीमध्ये राजकारणी तर करतातच करतात, परंतु जनता सुद्धा धमाल करत असते. दिवाळीमध्ये आपण जे फटाक्यांची आतषबाजी करतो किंवा फटाके आपल्या भागामध्ये फटाके फोडतो, फटाके उडवतो वगैरे म्हणतात आणि मग फटाके फोडून झाले, उडवून झाले, फटाक्यांचा आनंद घेऊन झाला की काही फटाके शिल्लक राहतात आणि मग दिवाळी संपून जाते पण फटाके शिल्लक राहतात. तेव्हा या फटाक्यांचं काय करायचं आहे असा प्रश्न घरातले लहान मुलं किंवा छोटी छोटी मंडळी घरातल्या मोठ्यांना विचारतात. तेव्हा घरातली मोठी मंडळी सांगत असते की हे जपून ठेवा, आपल्याला आता भविष्यामध्ये अमक्या सणाला किंवा या उत्सवाला आपल्याला पुन्हा ते कामाला येतील किंवा आपण ते पुन्हा फोडू किंवा उडू. असंच घडलंय राजकारणामध्ये सुद्धा. राजकारणाची दिवाळी संपन्न झाली आहे. राजकारणामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय पक्षांनी धम्माल केलेली आहे, परंतु ज्यासाठी भारतीय जनता पार्टीने मोठमोठे फटाके जमा केलेले होते जल्लोषासाठी, तो जल्लोष भारतीय जनता पार्टी काही करू शकलेली नाही. त्यांचे फटाके शिल्लकच राहिलेले आहेत. त्या फटाक्यांचं काय करायचं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. थोडीशी प्रस्तावना मी दिवाळीशी केलेली आहे, फटाक्यांची केलेली आहे आणि दिवाळी आणि फटाक्यांचा संबंध राजकारणाशी आणि राजकारणातल्या जोश जल्लोषाशी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी ही अत्यंत देशातली सर्वात मोठी पार्टी आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्वाधिक मतं घेणारी, सर्वाधिक जागा नाही आल्या पण मतं घेणारी मोठी पार्टी ठरलेली आहे आणि सांगितलं जातं की जगातली ती सर्वश्रेष्ठ पार्टी आहे. तर या जगातल्या सर्वश्रेष्ठ पार्टीनं महाराष्ट्रामध्ये आपली राजकीय दिवाळी साजरी करण्यासाठी चार मोठे फटाके खरेदी केलेले होते किंवा जमवलेले होते किंवा असे मिळवलेले होते. ते चार मोठे फटाके म्हणजे एक eknathshinde, दुसरे ajitpawar, तिसरे prakashambedkar आणि चौथे rajthakare. हे खूप मोठे फटाके आहेत. एकाकांचा धमाका आपण बघितलेला असेल. राज ठाकरेंचा धमाका बघितलाय, प्रकाश आंबेडकरजींचा धमाका बघितलाय, अजितदादांचा धमाका बघितलाय, एकनाथ शिंदेंचा धमाका बघितलाय. एकनाथ शिंदेंच्या धमाक्याने राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेंच्या धमाक्याने shivsena फुटली, अजित पवारांच्या धमाक्याने राष्ट्रवादी फुटली. तर प्रकाशजी आंबेडकरांच्या धमाक्याने विरोधक म्हणजे महाविकास आघाडीचे लोक वारंवार वारंवार गारद होत गेले. आता 2024ला असं काही घडलं नाही, तरी सुद्धा 3 लोक गारद करण्या इतका धमाका prakashambedkarांनी महाराष्ट्रामध्ये केला. आणि rajthakare साहेबांचा धमाका तर लय भव्य असतो. राज ठाकरेंच्या धमाक्यामुळे 4 जागा लोकसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या विजय होण्याला मदत झाली. राज ठाकरेंचं भाषण, राज ठाकरेंची स्टाईल ही सगळी धमाकेबाजच आहेत. तर एवढा सगळा धमाका करून म्हणजे हे 4 निवडणुकीमध्ये हे सगळे मोठमोठे फटाके फोडून सुद्धा भारतीय जनता पार्टीला काही यश आलं नाही. त्याचा भारतीय जनता पार्टीला खूप राग आला किंवा भारतीय जनता पार्टीच्या डोक्यामध्ये असं एक खूळ बसलेलं आहे की eknathshinde असतील, ajitpawar असतील, prakashambedkar असतील किंवा rajthakare असतील, या मंडळींचा फारसा काही उपयोग आपल्या राजकारणाला, महाराष्ट्रातल्या राजकारणाला होताना दिसत नाही. तरीसुद्धा धमाक्यासाठी, निवडणुकीतल्या धमाक्यासाठी म्हणून यांचा वापर आपण करून घेत राहत जाऊ यापुढच्या काळामध्ये सुद्धा. जसा लोकसभेमध्ये केला तसं विधानसभेला सुद्धा ही 4 मोठे फटाके जे आहेत महाराष्ट्रातले, या फटाक्याला सांभाळला पाहिजे आणि याला आता सुरक्षितपणे बाजूला ठेवू. यांना सोबत घेऊन करायचं नाही किंवा यांना फार महत्त्वही द्यायचं नाही किंवा यांचा उदयोग करायचाही नाही. यांना सोसो हाय हॅलो करत दुरून नमस्कार करत राहायचं. नमस्कारावर खुश होणारे हे चारही धमाके आहेत, हे आपण महाराष्ट्रामध्ये आता पाहिलेलं आहे. मित्रांनो, झालं काय की मोदी साहेबांचा शपथविधी सोहळा दिल्लीमध्ये संपन्न झाला आणि दिल्लीमध्ये मोदी साहेबांच्या शपथविधी सोहळ्यामध्ये जे नाट्य झालं, खास करून ते महाराष्ट्रातल्या 2 नेत्यांनी केलं, एक अजित पवार आणि दुसरे eknathshinde. तर eknathshinde यांना महाराष्ट्रामध्ये त्यांच्या shivsenaला 7 लोकसभेच्या जागा मिळून सुद्धा एकही कॅबिनेट दर्जाचं मंत्रीपद एकनाथ शिंदेला किंवा shivsenaला एकनाथ शिंदेच्या narendramodi यांनी दिलं नाही, अर्थात भाजपाने दिलं नाही. एक राज्यमंत्री पदावर प्रतापराव जाधवांना एक राज्यमंत्रीपद दिलं आणि त्यांची राज्यमंत्री पदावर बोळवण केलेली आहे. अजित पवारांची तशीच परिस्थिती. खरं म्हणजे अजित पवारांनी केंद्रामध्ये मंत्रीपद मागायला जाणं हेच मुळात गणितात न बसणारं, नैतिकतेमध्ये न बसणारं किंवा राजकारणाच्या ज्या काही चौकटी असतात त्या चौकटीच्या मध्ये न बसणारं होतं. तरी सुद्धा अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल ही सगळी मंडळी, धनंजय मुंडे दिल्लीत तळ ठोकून बसले की आम्ही आला तुमच्या NDAचे घटक आहोत, आम्हाला सुद्धा एक मंत्रीपद मिळालं पाहिजे आणि ते कॅबिनेट मंत्रीपद मिळालं पाहिजे.
बघा आता मोदीजी अजित पवारांना किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाला कॅबिनेट_मंत्रीपद देतील का? तर त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आम्ही काय तुम्हाला cabinetmantri देऊ शकत नाही. तुम्ही फार आग्रह धरताय, फार विनवण्या करताय, तर तुम्हाला एक राज्यमंत्रीपद स्वतंत्र कारभाराचं देण्याची आमची तयारी आहे. मग ते अजित पवारांनी नाकारलं वगैरे नाट्य पुढे आपण सगळ्यांनी त्यांच्या तोंडून ऐकलेलं आहे. परंतु मित्रांनो, eknathshinde यांना आणि अजित पवार यांना भारतीय जनता पार्टीने सन्मानाने दिल्लीला बोलावलं आहे. हे स्वतःहून दिल्लीला रवाना झाले किंवा एनडीएच्या सोबत राहून, भाजपाच्या सोबत राहून सुद्धा यांचं जे महत्व आहे हे महत्व फार मोठं महत्व नाही. ही गोष्ट या दोघांच्याही लक्षामध्ये दिल्लीमध्ये amitshah आणि narendramodi यांनी या दोघांच्या लक्षात ही गोष्ट आणून दिलेली आहे. आपण या गोष्टी ऐकल्यात की महाराष्ट्र कधी दिल्लीच्या तख्तापुढे झुकत नाही, पण महाराष्ट्राचे हे दोन नेते eknathshinde आणि अजित पवार हे पार कमरेमधून झुकल्याचं कालच्या आपल्याला या शपथविधी सोहळ्याच्या प्रसंगाला दिसून आलेलं आहे. तर या दोन नेत्यांची जी अवस्था झाली ही अवस्थेची चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये आहे की आता या दोन नेत्यांचं राजकारण कसं असेल, भवितव्य कसं असेल, यांची लायकीच जणू दिल्लीतल्या नेत्यांनी, केंद्रातल्या नेत्यांनी काढलेली आहे. आणि यांची लायकी काढल्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक प्रकारचं असंतोषाचं वातावरण आहे की काय या मंडळींचं भविष्यात काय घडणार आहे आणि यांना भारतीय जनता पार्टी असं आपल्याबरोबर वागते हे माहीत असताना सुद्धा ही मंडळी भाजपा पुढे किंवा दिल्ली पुढे वारंवार जातात आणि वारंवार झुकतात. ही गोष्ट महाराष्ट्राला शोभणारी नाही, कारण हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. दिल्लीच्या तख्तापुढे न झुकता दिल्लीच्या तख्ताचं मुंडकं छाटण्याची जी प्रवृत्ती आहे किंवा जो स्वभाव आहे तो महाराष्ट्राचा स्वभाव आहे. हा जुना स्वभाव छत्रपतींच्या काळामधला. आणि हे सगळं सोडून ही सगळी मंडळी आता दिल्लीच्या तख्तापुढे झुकतायत, परंतु त्यांच्या पदरात काहीही पडलेलं नाही. बघा आता एकनाथ शिंदेला रामदास आठवलेला मंत्री केलं मोदी साहेबांनी. रामदास आठवलेंचा एकही खासदार नाही, त्यांचा पक्षाचं अस्तित्व नाही, काय नाही, परंतु त्यांना मंत्री पद त्यांनी केंद्रामध्ये दिलं आणि ते पद देताना सुद्धा एकनाथ शिंदेच्या मंत्र्याच्या अगोदर रामदास आठवलेंना शपथ देण्याचं सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. म्हणजे एक संदेश दिलेला आहे की आठवलेंच्या बरोबर सुद्धा तुम्ही नाही, म्हणजे आठवलेंच्या पक्षाबरोबर सुद्धा तुमचं महत्व नाही, हा संदेश एकनाथ शिंदेना दिला. आता एकनाथ शिंदेच्या लक्षात हा संदेश किती आलाय हे आता काळ ठरवणार आहे, पुढं आपल्याला बघायचं आहे. परंतु शिंदेना महत्व जास्त देणे, त्यांना कॅबिनेट_मंत्रीपद देणे किंवा एखादं राज्यमंत्रीपद देणे, दोन दोन मंत्रीपद देणे म्हणजे शिंदेचं महत्व वाढवणे आहे. भारतीय जनता पार्टीला कुठल्याही किमतीमध्ये शिंदेचं महत्व वाढवायचं नव्हतं, सोबत ठेवण्यासाठी, त्यांच्या मानेवर सतत एक टांगती तलवार ठेवण्यासाठी त्यांना एका राज्यमंत्रीपदावर बोळवण त्यांची केलेली आहे. तर अजित पवार, आता अजित पवारांचं तर अवघडच आहे. त्यांनी खरं तर प्रफुल्ल पटेलांनी mamtripad मागावं का, हा एक मोठा प्रश्न आहे. प्रफुल्ल पटेल आपण सगळेजण जाणता, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे अनेक घोटाळ्यांचे आरोप याच भारतीय जनता पार्टीने, याच नरेंद्र मोदींनी किंवा या सगळ्या मंडळींनी केलेले होते. ते प्रफुल्ल पटेल नवं जॉकेट खरेदी करून दिल्लीमध्ये जातात, मला कॅबिनेट दर्जाचं mamtripad पाहिजे. आता राष्ट्रवादीला मोदींनी किंवा भारतीय जनता पार्टीने का mamtripad द्यावं हा एक मोठा प्रश्नच आहे. काय अस्तित्व आहे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं महाराष्ट्रामध्ये? लोकसभेला ते दिसलंच आहे, आपण किती वोट शेअरिंग केली आहे, तुमचं पर्सेंटेज 4, 3.5, 4% पुढे तुम्ही नाही, तुमचा एक खासदार महाराष्ट्रामध्ये केवळ निवडून आलाय, त्याचीही गणितं रायगडमधली खूप वेगळी गणितं आहेत. तुम्ही mamtripad का मागावा हा प्रश्न आहे, पण तरीसुद्धा अजित पवारांनी हे mamtripad मागितलं आणि यांना न देता सरळ यांची रवानगी महाराष्ट्रामध्ये केलेली आहे. म्हणजे eknathshinde आणि अजित पवार हे दोन्ही नेते महाराष्ट्रामध्ये दिल्लीच्या तख्तापुढे झुकून महाराष्ट्रामध्ये परतले आहेत. तर पुढे prakashambedkar, आता आपण म्हणाल की या तीन मध्ये प्रकाश आंबेडकरांचं नाव आपण कसं घातलं? आता prakashambedkar ज्या पद्धतीचं राजकारण गेल्या 15 वर्षापासून सातत्याने महाराष्ट्रामध्ये करत आलेले आहेत किंवा खास करून 2019ला ज्या पद्धतीचं राजकारण त्यांनी केलं आणि 2024 मध्ये जी भूमिका त्यांनी घेतली स्वतंत्रपणे लढायची किंवा महाविकास आघाडीबरोबर न जाण्याची, म्हणजे संविधानाचा विषय असताना, संविधान धोक्यात असताना, मोदींच्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये संपूर्ण देश लढायला तयार झाला असताना सुद्धा ज्या पद्धतीनं प्रकाश आंबेडकरांनी स्वतंत्र लढण्याची भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीला मदत होईल असा जो प्रयत्न 19ला केला होता तोही सक्सेस झाला होता. परंतु 24ला जो प्रयोग त्यांनी केला त्यामध्ये त्यांना 35% केवळ यश मिळालेलं आहे, 65% त्यांनाही तिथं यश मिळालं नाही, कारण महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रकाश आंबेडकरांना ओळखलं. त्यामुळं vanchitला यावेळेला 7% 3.5% आणून ठेवलं. 10.75 लाख एवढीच मतं vanchitच्या पदरामध्ये पडलेली आहेत आणि 3%वरच पुन्हा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेनं आणून ठेवलेलं आहे. परंतु vanchit किंवा प्रकाश आंबेडकरला भारतीय जनता पार्टी काय रसद पुरवते, कशा पद्धतीनं मदत करते, काय त्यांच्याबरोबर डील असतात, काय त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचं आणि त्यांचं जे नातं आहे ते कसं आहे हे लोकांच्या समोर आलं नाही. परंतु एक मोठं संशयाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे ते आंबेडकरजींनी घेतलेल्या भूमिकेमुळे आणि त्यांच्या स्वभावामुळे. पण त्यांचंही फारसं महत्त्व महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये भारतीय जनता पार्टी आता वाढू देणार नाही. भविष्यामध्ये त्यांनाही हळूहळू हळू सोडूनच दिलं जाईल. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांचा एक वेगळा प्रयोग करण्याची जी भारतीय जनता पार्टीच्या डोक्यात होतं तो प्रयोग यावेळेला भारतीय जनता पार्टी करणार नाही. vanchit हा विषय भारतीय जनता पार्टी आता स्वतःच्या डोक्यातून काढून टाकण्याची शक्यता आहे. तिसरे राहिले rajthakare साहेब. आता rajthakare साहेबांचं तर खूपच अवघड आहे महाराष्ट्रामध्ये. ते नेमकं काय करतात, काय भूमिका घेतात, कोणाला पाठिंबा देतात, कोणाचा व्हिडिओ लावतात, कोणाचा व्हिडिओ काढतात. असंच त्यांनी 2024च्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान narendramodi साहेबांना देशाचा पंतप्रधान होण्यासाठी म्हणून जाहीर पाठिंबा दिला. आपला त्यांनी एकही जागा लढवली महाराष्ट्रामध्ये, 48 पैकी एकही जागा मनसेनं लढवली नाही, परंतु एक मोठा मेळावा घेऊन मोदीजींना जाहीर पाठिंबा देण्याची भूमिका त्यांनी घेतली. आणि मग मोदींच्या उपस्थितीमध्ये झालेल्या भव्य सभेमध्ये मोदीजींनी राज ठाकरेंचं काही कौतुकाने स्वागत केलं आणि आपले देशाचा पंतप्रधान आपलं स्वागत करतोय म्हटल्यानंतर राज ठाकरेची छाती अधिकच फुरफुरली आणि मग त्यांनी थोडंसं त्यांच्या अंगामध्ये बाळासाहेब ठाकरे संचारल्यासारखं जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो वगैरे त्यांच्या स्टाईलचं भाषण त्यांनी केलं. परंतु जेव्हा राज ठाकरेंची गरज संपली, राज ठाकरेंमुळे जे काही महाराष्ट्रामध्ये चित्र घडलं ते घडलं, पण त्यांची गरज जेव्हा संपली तेव्हा या rajthakare साहेबाला narendramodींनी दिल्लीमध्ये शपथविधी सोहळ्याचं साधं निमंत्रण सुद्धा दिलं नाही. किती भयानक आहे. म्हणजे राज ठाकरेंना आपली काय किंमत मोदींनी केली, साधं निमंत्रण दिलं नाही. आपण वाटेल त्या लोकांना निमंत्रण दिली, परंतु राज ठाकरेला महाराष्ट्रामधून निमंत्रण द्यावं किंवा प्रकाश आंबेडकरांना महाराष्ट्रामधून निमंत्रण द्यावं असं मोदींना अजिबात वाटलेलं नाही. कारण यांचं महत्त्वच प्रकाश आंबेडकरांचं, राज ठाकरेंचं मोदींच्याकडं किंवा भारतीय जनता पार्टीच्याकडं फारसं नाही. पण दुर्दैव हे आहे की ही गोष्ट या दोघांच्याही लक्षात येत नाही. त्यामुळं आता मूळ विषयाकडे येऊ की दिवाळी संपलेली आहे, परंतु हे चार फटाके अजून बाकी आहेत. भविष्यामध्ये किंवा उद्या 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये हे फटाके आपला धमाका कसा करतील हे आपल्याला पाहायचं आहे. परंतु जे राजकीय गणिताचा अंदाज आपण पाहतो त्यावरून आपल्याला असं दिसतं की या चारही फटाक्यांची वात पेटण्या अगोदरच जिरून जाण्याची जास्त शक्यता महाराष्ट्रामध्ये आज तारखेला दिसून येते. यांचं महत्त्व कमी झालेलं आहे. यांना जनतेतून पाठिंबा नाही किंवा यांना सत्तेचाही कसलाही पाठबळ भविष्यामध्ये मिळण्याची शक्यता कमी झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.